नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं प्रेम म्हणाल ना तर ते म्हणजे ना ती आजूबाजूची सगळी पुस्तकं होती. आई वडील शिक्षक, त्याच्यामुळे लहानपणापासून ना त्यांनी मला पुस्तकाची गोडी लावलेली आणि शाळेतून येताना आई बाबांना प्रत्येक वेळा नवीन नवीन पुस्तकं घेऊन यायची. ती पुस्तकं वाचण्याचा तर मी नेहमीच सपाटा लावलेला. त्याच्यामध्ये चांदोबा, ठकठक यासारखी पुस्तकं असायची. जसं जसं मोठा होत गेलो तस तशी अजून मोठमोठी पुस्तकं वाचायला लागलो आणि जेव्हा थोड्या वयात आलो आणि तेव्हा तर मी मेंबरशिप घेतली ती आपली मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाची, गोरेगाव शाखेची. मला आजही आठवतं त्यावेळेचा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय हे आय बी पटेलच्या बाजूला होतं आणि मी जवळजवळ दोन दिवसातून एकदा तरी तिकडे नक्कीच जायचो. तिथे जी मी पुस्तकं वाचली तर त्याच्यामुळे मला असं वाटतं माझे जे ज्ञानाचे कवाडे आहेत ओके ते एवढे उघडले गेले की मला असं वाटतं मी जो आज एक्सप्लोरर आहे, ॲडव्हेंचरर आहे, फिरत असतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, तर त्याची कुठेतरी ना जी खूण आहे ना तर ती त्या मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात रोवली गेली. आणि तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला कुठचीही भाषा जिवंत ठेवायची असेल तर ती वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये लेखन आणि वाचन या दोन्ही गोष्टी होणं आवश्यक आहे आणि याच्यासाठी आपल्याला काय लागतात तर ती ग्रंथालय. आज मी एक प्राऊड मुंबईकर आहे आणि मला असं वाटतं मुंबईकरांमधल्या ज्या काही संस्था आहेत ज्यांनी मुंबईमध्ये मराठी भाषा टिकवण्यासाठी खूप चांगलं कार्य केलं आहे तर त्यातलीच एक संस्था म्हणजे आपलं मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय. या ग्रंथसंग्रहालयाची स्थापना आहे ना ही एकशे पंचवीस वर्षापूर्वी झाली आणि याचे चव्वेचाळीस शाखा आहेत आणि त्यातल्या आता फक्त ना चौतीस उरल्या आहेत. पुणे एकेकाळी इथे बरेच सभासद यायचे, पुस्तकं वाचायचे, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात कुठे ना कुठेतरी ना आपण आपल्या मराठी भाषेकडे, मराठी भाषेच्या पुस्तकांवरच्या प्रेमाकडे पण ना दुर्लक्ष करायला लागलो. आणि त्याच्यामुळे आपण सोशल मीडियावरती कितीही बोललो की बाबा मराठी भाषा वाचवली पाहिजे, मराठी भाषा वाचवली पाहिजे, आणि ती वाचणार कधी? ज्यावेळी आपण ही पुस्तकं वाचणार त्याच वेळी ती वाचणार. आणि पुस्तकं वाचण्यासाठी इधर आपल्याला ती विकत घ्यावी लागतील तर ते थोडं कॉस्टली होतं, प्रत्येकाला ते परवडणार नाही. पण आज जे आपलं मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय आहे याची जर तुम्ही फी ऐकाल ना तर महिन्याला फक्त सत्तर रुपये आहेत आणि याच्यामध्ये ना तुम्हाला अनलिमिटेड बुक्सना ना ॲक्सेस मिळतो. याच्यामध्ये तुम्ही जुन्यात जुनी म्हणजे मोठमोठे आपले माझे फेवरेट लेखक होते जसे म्हणजे पु ल देशपांडे, जी ए कुलकर्णी, जयवंत दळवी, श्रीना पेंडसे, वपू काळे, म्हणजे मला जास्त कथा आणि कादंबऱ्या आवडतात तर त्याच्यामुळे हे माझे. त्याच्याशिवाय नाटकांमध्ये म्हणाल तर विजय तेंडुलकर म्हणा, खानोलकर म्हणा, यांची पण बरीचशी नाटकं मी वाचलेली आहेत. आणि अशा प्रकारच्या लेखकांची जर पुस्तकं जर तुम्हाला फक्त सत्तर रुपयात महिन्याभरात वाचायला मिळणार आहेत तर नथिंग लाईक it, right? तर या आपण आता आहोत ते मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या दहिसर शाखेमध्ये. तर इथे जरा पुस्तकं दाखवतो तुम्हाला. आणि जर तुम्हाला मराठी भाषा टिकवायची असेल तर त्यासाठी आपल्याला वाचन टिकवलं पाहिजे, पुस्तकं टिकवली पाहिजे, आपली ग्रंथालय टिकवली पाहिजे, त्याच्या संदर्भात पण आपण बोलूच. तर या जरा लायब्ररी बघून घेऊया आणि इथला पुस्तक संग्रह तो तुम्ही बघू शकता. सो ही जी लायब्ररी आहे, ओके, सो स्पेस तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी मोठी स्पेस आहे आणि तिथे तुम्हाला काही मुलं अभ्यास करताना दिसत असतील. ओके, सो ही अभ्यासिका पण आहे. ओके, म्हणजे जर तुम्ही दहिसरमध्ये राहताय, दहिसर ईस्ट वेस्टमध्ये, आणि जर तुम्हाला शांततेमध्ये येऊन अभ्यास करायचा असेल तर हे खूप आयडियल प्लेस आहे. ओके, तुम्ही बघू शकता एकदम आजूबाजूला भरपूर अशी झाडं आहेत आणि त्याच्यामुळे एक थंडावा आहे, फॅनची वगैरे व्यवस्था आहे. इथे आरामात बसून तुम्ही कम्फर्टेबली अभ्यास पण करू शकता. तर त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासिकेची पण मेंबरशिप इथे घेऊ शकता.
आणि जर तुम्ही बघाल तर आपली ही सगळी पुस्तकं श्री पेंढारकर कुटुंबियांकडून. पेंढारकर म्हटलं की सगळ्यांना आठवतात ते भालचंद्र पेंढारकर, पण मला आठवतात ना ते प्रभाकर पेंढारकर, कारण त्यांचं एक पुस्तक आहे खूप फेमस आहे, रारंग डांग. तर मला असं वाटतं बऱ्याच जणांनी ते वाचलं असेल. माझं पण ते एक फेवरेट पुस्तक नेहमीच राहिलेलं आहे आणि त्याच्याशी तुम्ही ते बघू शकता. जी पुस्तकं आहेत तर ती सगळी जुनी पुस्तकं आहेत आणि हे कुठेतरी ना मला नेहमीच खंत वाटत राहतं, कारण माझ्या लहानपणी मी एवढी लेखकांची पुस्तकं वाचायचो, पण आज मला हे नाही माहिती आहे की आजच्या काळातले नवीन marathi लेखक कोण आहेत. ओके, तुम्हाला माहिती आहेत का? तुम्हाला माहिती असतील तर कमेंट करून नक्की सांगा. पण मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ही जी पुस्तकं आहेत बघा, ही सगळी जुनी पुस्तकं तुम्हाला ते दिसतात. याच्यावरून ना कुठेतरी आपल्याला जे सत्य आहे ते जाणवत आहे की कुठेतरी आपली marathi भाषा, त्याच्यामधलं जे लेखन आहे आणि त्याच्यामधलं वाचन आहे हे दिवसेंदिवस ना मागे पडत चाललेलं आहे. सोशल मीडियावरतीच आपण बराचसा टाइम स्पेंड करतो आणि त्याच्यामध्ये मग पुस्तकं वाचायची ना कुठे ना कुठेतरी राहून जातात आणि मग आपली marathi भाषेमधलं जे लेखन आहे ते मागे पडत चाललं आहे, वाचन मागे पडत चाललं आहे. तर कुठे ना कुठेतरी आपण मेंबरशिप घेतली पाहिजे mumbai marathi ग्रंथसंग्रहालयासारख्या ग्रंथसंग्रहालयाची, कारण ही एक ट्रस्ट आहे, ओके, नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे आणि ती आपल्या marathi भाषा टिकवण्यासाठी, marathi भाषेला समृद्ध करण्यासाठी झटते आहे. आज सुद्धा जी संस्था आहे, ओके, याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हणता ऐंशी लोक काम करतात आणि यांच्या मुंबईमध्येच ओके चौतीस ग्रंथालय सध्या पण चालू आहेत. टोटल चव्वेचाळीस होती, पण त्यातली आता दहा बंद पडली आहेत. आणि याचं रिझन तुम्ही समजू शकता, कारण आपण marathi माणसं, आपण बोलत बसणार marathi भाषा वाचवायची आहे वाचवायची आहे, ओके, पण ज्यावेळी आपली पुस्तकं, आपली संस्कृती जेव्हा जपायची असते तर त्यावेळी आपलं तेवढं लक्ष जात नाही. मी तुम्हाला म्हणेन की जर तुम्ही येताय ओके कुठच्याही mumbai marathi ग्रंथसंग्रहालयाच्या शाखेमध्ये तर तुम्ही हे बघू शकता. सो आता इथे तरी ही मस्तपैकी बघा अशी कबर्ड आली आहे स्टीलची आणि याच्या मागे जर तुम्ही बघितलात ना तर तिथे लाकडाची कबर्ड होती, जिथे अवस्था तेवढी चांगली नाहीये. तुम्हाला जर आधी सगळ्यात जर काही करायचं असेल ना तर तुमच्या विभागातल्या जवळ म्हणजे mumbai marathi ग्रंथसंग्रहालय कुठे आहे तिथे नक्की फाइंड आउट करा आणि त्याची मेंबरशिप घ्या. ओके, कारण जोपर्यंत आपण मेंबरशिप घेत नाही, मी म्हणतो बघा सत्तर रुपयामध्ये तुम्ही महिन्यातून एक पुस्तक तरी वाचलं ना तरी it's worth, right. Membership घ्या, एक पुस्तक तरी वाचा आणि कुठे ना कुठेतरी marathi भाषा वाचवण्यासाठी तुम्ही हातभार लावू शकता. आणि त्याच्याशिवाय जर तुमचं marathi भाषेवरती प्रेम आहे, ओके, marathi पुस्तकाबद्दल प्रेम आहे, तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही आपल्या mumbai marathi ग्रंथसंग्रहाला भेट देऊ शकता. mumbai marathi ग्रंथसंग्रहाला तुम्ही कोणकोणत्या प्रकारे मदत करू शकता तर या विषयावरती आपण बोलूया. सो पहिल्यांदा तर ऑफकोर्स तुम्ही मेंबरशिप घ्या. दुसरं मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही इथे डोनेशन देऊ शकता, कारण ग्रंथालयाला प्रत्येक वेळी काही काही नवीन पुस्तकं घ्यावी लागतात, नवीन नवीन लेखकांची किंवा काही जुन्या प्रसिद्ध लेखकांची पण काही पुस्तकं जुनी झालेली असतात, मग त्यांची नवीन पुस्तकं घ्यावी लागतात, तर ते घेण्यासाठी त्यांना पैसे लागतात. आता तुम्ही म्हणत असाल की यार ही संस्था आहे, मग संस्थेचं आर्थिक गणित कसं आहे, तर बघा आता ही एकशे पंचवीस वर्ष जुनी संस्था आहे, पण जसं तुम्हाला सांगितलं की चव्वेचाळीस ग्रंथालयातली त्यातली चौतीसच राहिली, दहा बंद पडली, कारण याचं जे आर्थिक गणित आहे ना ते ना कुठे ना कुठेतरी वर्कआउट होत नाही. आणि याचं मेन रिझन आहे की मेंबरशिप. आज जर इथे मेंबरशिप वाढली, कारण आज आपली दहिसरची जी शाखा आहे तर याच्यामध्ये फक्त तीनशे मेंबर आहेत, म्हणजे तुम्ही विचार करू शकता.
जर आपण दहिसरचं पॉप्युलेशन बघितलं आणि याच्यामध्ये जरी marathi टक्का बघितला, ज्यांना marathi पुस्तकं आवडतात आणि त्या अनुषंगाने फक्त तीनशे मेंबर हे कुठेच फेअर नाही. आज जर इथे आपल्या mumbai marathi ग्रंथ संग्रहालयात ॲटलिस्ट हजार मेंबर जरी झाले आणि सत्तर रुपये फी म्हणजे एक सत्तर हजाराचं कलेक्शन होईल आणि ॲटलिस्ट इथे आता तीन स्टाफ आहे तर त्यांचा पगार तरी निघू शकतो. ओके, त्या थोडीफार पुस्तकं पण त्यातून विकत घेतली जातात. त्यामुळे मेंबरशिप वाढली तर nothing like it. Okay, membership वाढलं तर सगळे प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतील. पण तरीसुद्धा जर तुम्हाला marathi भाषेसाठी काहीतरी करायचं आहे, या संस्थेसाठी काहीतरी करायचं आहे, जर तुमचं marathi पुस्तकांवरती प्रेम आहे तर तुम्ही ते डोनेशन देऊ शकता. तर डोनेशन वेगवेगळ्या रूपांचं आहे. ओके, जसं तुम्हाला म्हटलं की मेन तर पुस्तकं विकत घ्यायला तुम्ही इथे पैसे देऊ शकता आणि त्यातून मग पुस्तकं विकत घेतली जातील. सेकंड, तुम्ही काही नवीन पुस्तकं तुमच्याकडे आहेत, नवीन पुस्तकं म्हणतोय मी, जुनी पुस्तकं कृपा करून देऊ नका. जुनी पुस्तकं लोकांनाच वाचायला आवडत नाही. ओके, म्हणजे जी सुस्थितीत नसतील, जुनी असतील, चांगल्या स्थितीत असतील तर हरकत नाही. पण त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल त्याच्यावरती तुम्ही कॉल करून व्हॉट्सअप करून आधी चेक करा. कारण काही काही वेळा काय होतं की रिपीट पुस्तकं असतात आणि ती रिपीट पुस्तकं ठेवण्यात काहीच पॉईंट नसतो. सो जर समजा तुमच्याकडे शंभर पुस्तकं असतील त्याची एक लिस्ट तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसतो त्यांना व्हॉट्सअपला पाठवू शकता. ते त्यातून सिलेक्ट करतील की ही पुस्तकं जर चांगल्या स्थितीत असतील तर ती पुस्तकं तो तुम्ही इथे देऊ शकता आणि मग इथे ती ठेवली जातील आणि मग लोकं त्यांच्या वाचनाचा आनंद घेऊ शकतील. अजून एक प्रकारे तुम्ही मदत करू शकता ती म्हणजे इकडचं जे फर्निचर. ओके, जसं मी तुम्हाला म्हटलं की इकडे बरंचसं फर्निचर आहे जे लाकडाचं आहे, ओके, जे जुनं फर्निचर, ओके, जे आता चांगल्या स्थितीत नाही आहे, तर त्याच्यासाठी जर तुम्ही हे बघा अशा प्रकारचं जर फर्निचर आपण देऊ शकलो, ओके, तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने पुस्तकं ठेवता येतील. आज अजून एक गोष्ट झाली आहे की बघा आता जर तुम्ही चांगल्या चांगल्या लायब्ररीज बघायला गेलात तर ब्रिटिश लायब्ररीज, ओके, म्हणजे जी टाउनला आहे, ओके, आणि ती इंग्रजी भाषेची लायब्ररी आहे, तर ती आहे बघा इंग्रजी भाषा आली परदेशातून, पण आज मुंबईसारख्या ठिकाणी ब्रिटिश लायब्ररी एवढ्या चांगल्या प्रकारे चालते आणि त्याच्यातली पुस्तकं प्रॉपरली म्हणजे तुम्हाला डिजिटाईज लॅपटॉपवरती अवेलेबल असतात. आज ती व्यवस्था इथे नाही आहे. सो तुम्ही एक लॅपटॉप पण इथे हवा तर डोनेट करू शकता. त्याच्याशिवाय जर तुम्ही दहिसरमध्ये राहता किंवा mumbai marathi ग्रंथ संग्रहालय ज्या ज्या शाखा आहेत तर तिकडे सगळीकडे आता ना अभ्यासिकेचे वर्ग चालू आहेत. तर अशी मुलं आली तर ती तिथे येऊन अभ्यास पण करू शकतात, त्यांना पण शांतता मिळेल आणि इथे पण थोडा रेव्हेन्यू वाढेल. ओके, सो बघा डोनेशनची मदत आवश्यक आहेच. ओके, आणि आपलं आपल्या भाषेवरती प्रेम असल्यामुळे जर आपण काही डोनेट केलं तर चांगलंच आहे. ओके, त्याच्याशिवाय ना सरकारी अनुदान तर मिळतं थोड्याफार प्रमाणात बीएमसी कडून, पण ते पण तुटपुंजं पडतं. म्हणजे तुम्ही आर्थिक गणित तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, ओके, पण बघा अनुदान सरकारचं मिळतंय ते तुटपुंज आहे, डोनेशन्स फार कमी प्रमाणात येत आहे, तर हे अनुदान वाढलं तर सुद्धा mumbai marathi ग्रंथ संग्रहालय चालवण्यासाठी बेटर होईल. डोनेशन्स वाढले तरी चालतील, पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की मेंबरशिप वाढली पाहिजे. ओके, कारण जर मेंबरशिप वाढले ना तर एक रेकरिंग रेव्हेन्यू इथे येत राहील आणि त्यातून स्टाफचा पगार पण निघेल. जर काही काही ग्रंथसंग्रहालयात ती भाड्यावरती घेतलेल्या जागेमध्ये आहेत, ओके, काही काही ग्रंथसंग्रहालयात बीएमसी कडून जागा मिळालेली, पण ज्या ज्या ठिकाणी भाड्यावरती घेतलेली आहे तर त्यांचं भाडं पण भरलं जाईल, लाईट बिल आहे आणि बाकीचे सगळे खर्च पण आहे. म्हणजे नवीन पुस्तकं घेणं, ओके, सो या सगळ्या गोष्टीमध्ये जर एक आपण लाँग टर्म सोल्युशन बघतोय ना, तर ते फक्त मेंबरशिप मेंबरशिप मेंबरशिपमधूनच येऊ शकतं. आणि सत्तर रुपये आजच्या काळामध्ये काय खूप मोठी अमाऊंट नाही आहे. ओके, सो सत्तर रुपये देऊन मला तर वाटतं तुम्ही महिन्यातून एक पुस्तक जरी वाचलं तरी तुमचे सत्तर रुपये वसूल होतील. आणि जर आता मी फक्त दहिसर शाखेबद्दल आधी बोलतोय, आज इकडे तीनशे मेंबर आहेत. जर हा आकडा आपण एक हजार मेंबरपर्यंत जरी घेऊन गेलो तर आपली ही दहिसर शाखा ना आर्थिकदृष्ट्या वायबल होईल. ओके, सो आपण सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. दहिसर शाखेसाठी आता मी करतोय, तुमच्या वेगवेगळ्या शाखा असतील. मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या जवळजवळ चौतीस शाखा आता पण कार्यरत आहेत आणि प्रॉपर मुंबईमध्ये आहेत. ओके, म्हणजे इथून तुम्ही बोरिवलीला गेला तर बोरिवलीला आहे, गोरेगावला आहे, विलेपार्लेला आहे, दादरला आहे, मुलुंडला आहे. तर या सगळ्या शाखा तुमच्या आजूबाजूच्या असतील ना, तिकडे जाऊन पण तुम्ही मेंबरशिप नक्की घ्या. जास्त नको, एक पुस्तक वाचा. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला पण आनंद होईल आणि कुठेतरी ना कुठेतरी आपली मराठी भाषा टिकवण्यासाठी पण त्याला हातभार लावता येईल आणि थोडा मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाचा पण फायदा होईल. सो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, आधी मेंबरशिप घ्या. मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला अजून काही करावंसं वाटतंय तर तुम्ही डोनेशन देऊ शकता. सो ओव्हरऑल मेंबरशिप मात्र नक्की घ्या. ओके, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.